राज्यात सध्या उन्हाचा चटका आणि पाऊस असे वातावरण आहे. मंगळवारी राज्यात अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडल्या. तसेच आज म्हणजे 17 एप्रिलला आणि उद्याही अनेक भागात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. हवामान विभागाने आज राज्याच्या काही भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा तर काही भागात पावसाचा अंदाज दिला आहे. हवामान विभागाने कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबई तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. तर पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तसेच उद्याही राज्यातील काही भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. कोकणातील रत्नागिरी, रायगड, मुंबई आणि ठाणे तर नाशिक, जळगाव, सोलापूर आणि बीड जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे. तर सातारा, सांगली, धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला आहे.